TET 2025 जर का तुम्हाला क्रॅक करायचे असेल तर दिनदर्शिकेवर येणारे प्रश्न तुम्हाला सोडवता आले पाहिजे, मीन्स कॅलेंडरचे प्रश्न. 2011 साली गांधी जयंती रविवारी होती, तर त्याच वर्षातील प्रजासत्ताक दिनाचा वार कोणता? मित्रांनो खूप इझी आहे. 2011 साल हे काय तर सामान्य वर्ष आहे, लक्षात ठेवायचं, सामान्य आहे की लीप आहे. जर या ठिकाणी 4ने भाग जाणारी संख्या जर असेल तर 4 किंवा 400ने भाग जाणारी तर त्याला लीप इयर म्हटल्या जाते, हे मात्र सामान्य वर्ष आहे. गांधी जयंती केव्हा असते तर 2 ऑक्टोबरला असते. आणि हे तुम्हाला जयंती असेल, पुण्यतिथी असेल, विशेष असेल, दिवस असेल ते माहीतच पाहिजे. आता त्यांनी रविवारी सांगितलेलं आहे, आपण काय करूया, त्याच्यानंतर प्रजासत्ताक दिन सर्वांनाच माहित आहे की 26 जानेवारीला आहे, म्हणून काय करू आपण जसं आहे ना तसंच लिहून घेऊ. म्हणजे या ठिकाणी काय घेतलं, 2 ऑक्टोबर घेतलं, 2011 घेतले. थेट मी असं जातो आणि त्यांनी काय काढायला सांगितलं की प्रजासत्ताक दिनाचा वार सांगितलेला आहे, म्हणून या ठिकाणी आपण घेणार आहोत 26 जानेवारी. झालं. आता 26 जानेवारी 2011 आहे ते. आता काय करायचं आपण, आपल्याला इकडून इकडे जायचं आहे, इकडून इकडे, कारण की जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे, जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर. या ठिकाणी हे जानेवारी कट करायचे आणि याचे दिवस याच्या डोक्यावर ठेवायचे. मग वजाबाकी केली की या ठिकाणी 5 येते, पहिला कोट 5 झाला. जानेवारी नंतर फेब्रुवारी, फेब्रुवारी, फेब्रुवारी नंतर मार्च, मार्च नंतर एप्रिल, एप्रिल नंतर मे, मे नंतर जून, जून नंतर जुलै, जुलै नंतर ऑगस्ट, ऑगस्ट नंतर सप्टेंबर आणि then मग ऑक्टोबर येते. आता मित्रांनो या ठिकाणी 5 आहे, या ठिकाणी काय झाला, इथे लिहितो मी 5. फेब्रुवारीचा 0 येते कारण सामान्य वर्ष आहे. फेब्रुवारी, मार्चचा काय येणार 3, एप्रिलचे काय येणार आहे 2, मेचे काय येणार आहे 3, जूनचे 2, जुलै ऑगस्टचे 3 3. तुम्हाला माहिती आहे 31 असेल तर 3 कोट आणि 30 असेल तर 2 कोट. त्याच्यानंतर सप्टेंबरचे काय येणार आहे 2 आणि या ठिकाणी ऑक्टोबर महिन्याचा 2च आहे म्हणून हा कट करून इथं लिहिला. आता शेवटी काय करायचं, याची अशी काउंटिंग करायची की 7 7 ने त्याला कट करायचे. 2 आणि 2 4 आणि 3 7 झाला कट. त्याच्यानंतर 2 आणि 2 4 आणि 3 7 झाले कट. आता या ठिकाणी 3 आणि 3 6 आणि याच्यातले एक कट झाला, उरले काय फक्त शेवटी 4 उरले. 4ने काय म्हणायचं, मागे म्हणायचं, कारण की हे गणित रिव्हर्सचं आहे. 4ने मागे म्हणजेच काय, 3ने पुढे म्हटलं तरी चालते. 3ने पुढे म्हटलं तर या ठिकाणी रविवार आहे, रविवार, रविवार नंतर 1 सोमवार, 2 मंगळवार आणि 3 काय ते तर बुधवार येते. सो प्रॉपर आन्सर येते प्रजासत्ताक दिनाचा वार येतो बुधवार. So third option is the right answer of this question. या प्रकारचे रिव्हर्सचा जर प्रश्न असला तर या पद्धतीने तुम्ही सोडवू शकता कोडच्या माध्यमातून. Thanks.